कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या चौदा संशयितांना पोलिसांनी शनिवारी ताब्यात घेतलंय. धिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. दरम्यान या प्रकरणातील अनेक संशयित अद्याप फरार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी दिली आहे. बेपत्ता शेतमजुराच्या शोध शोधासाठी नातेवाईक आणि समाज बांधवांनी मागील आठवड्यामध्ये पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी पोलीस ठाण्यावर दगडफेक करत वाहनाच्या काचा फोडण्यात आला. त्यामुळे शेतमजुराच्या शोधार्थ पोलिसांनी पाच पथकं तयार केली. यावेळी बेपत्ता असलेल्या मजुरास पोलिसांनी त्यांच्या घरातूनच ताब्यात घेत घडामोडींवर पडदा टाकला होता. आता कळवण पोलिसांनी दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे. शनिवारी चौदा जणांना ताब्यात घेत त्यांची धिंड काढण्यात आली आहे. तसेच न्यायालयानं संशयितांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामध्ये बाळू माळी, बापू जाधव, विकास सोनवणे, सचिन वाघ, गणेश सूर्यवंशी, करण पवार, सचिन पवार, सागर शिंदे, नितीन बागुल, कृष्णा पवार, सुनील जाधव, योगेश जाधव, सागर जाधव, कैलास सोनवणे आदी संशयितांचा समावेश आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकानं ही कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह कर्मचारी करत आहे. Bureau report, Nashik Lokseva news, Kalwan, Nashik.